ती काय कसं कसं ना, पण बापूच पाहिजे, जाचक बापू.
पण आता इतक्या मोठ्या संख्येने अर्ज भरतायत लोक, त्यांना तुम्ही काय सांगाल मग?
काय नाही, तात्पुरतं भरतात ते. ते काय ओरिजिनल भरत नाहीत, भरला मानासाठी भरतात.
कारखाना एवढं कर्ज कशासाठी होणार? होय दादा, हां, एवढ्या पैशात तर कर्जाच्या दोन कारखाना उभारतात, होय सरपंच.
सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. मी आहे इंदापूर तालुक्यातल्या निंबोडी गावात. हे गाव बागायती गावाच्या शेजारचं, बारामतीच्या वेशीवरचं आणि इंदापूर तालुक्याच्या देखील वेशीवरचं गाव. खरं तर या गावामध्ये पूर्णपणे दुष्काळी स्थिती होती, परंतु जे शेतकरी मागं बसलेले आहेत त्यांच्या पिढ्यांनी या ठिकाणी घाम गाळला आणि जिरायती शब्द पुसून या गावानं बागायती शब्द नावाला घेतला. ही किमया आहे सगळ्या शेतकऱ्यांनी केली. त्या शेतकऱ्यांना छत्रपती कारखान्याच्या सध्याच्या स्थितीविषयी काय वाटतं हे आपण विचारून घेणार आहोत. किती वर्ष साधारणपणे तुम्ही ऊसाची शेती करताय? किती वर्ष झालं?
40 वर्ष झालं.
40 एक वर्ष झालं. किती तुमचं टनेज किती वाढलं? पूर्वी कशी शेती होती?
100, 110 जातं.
110 पर्यंत घेतलं. पूर्वी पाणी कसं आणलं?
पाणी कर्ज काढून आणलं, हे करून आणलं.
किती वर्षापूर्वी आणलं?
कष्टानेच, म्हणजे कर्ज काढून हे करून.
तेच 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 तेच. पण जे कष्टाने आणलं पाणी आणि त्यातनं शेती फुलवली, त्याच्यातनं संसार तुमचे फुलले, ते छत्रपती कारखान्यावरतीच का इतर कुठले सोर्स होते?
नाही नाही, हे कारखान्यावरतीच. पण कारखाना कसं सर्वे करणं काय करणं समतीच पैसे घ्यायला लागली हो. आता तुम्ही असला तरी पैसेच घेताय, तेव्हा त्यांचा ऊस नेत आहे.
बरोबर.
हां.
आता ही छत्रपती कारखान्याची जी परिस्थिती आहे, या परिस्थितीच्या संदर्भात विरोधक आणि सत्ताधारी एकत्र आलेत, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं आहे की.
आत्ताच्या परिस्थितीमध्ये कशी निवडणूक हवी असं वाटतं?
जाचक बापूच आलं पाहिजे.
बरं, ते कारखाना बाहेर काढतील?
काढतील की 100%.
100%.
म्हणजे अजित पवार आणि ते एकत्र आले, हा निर्णय योग्य आहे?
ते काय असं आम्हाला.
ती काय कसं कसं ना, पण बापूच पाहिजे, जाचक बापू.
बरं, पण आता इतक्या मोठ्या संख्येने अर्ज भरतायत लोक, त्यांना तुम्ही काय सांगाल मग?
काय नाही, तात्पुरतं भरतात ते. ते काय ओरिजिनल भरत नाहीत, भरला मानासाठी भरतात.
बर, पण तीन पॅनल झाले तर?
तीन पॅनल झालं तरी बापूचाच पॅनल येणार.
निवडणूक व्हावी का बिनविरोध व्हावी, काय वाटतं?
नाही, नाही, निवडणूकच झाली पाहिजे. निवडणूकच झाली पाहिजे. बिनविरोध कसं कसं होईल? बिनविरोध होतच नसतं. गावात ग्रामपंचायत असली तर एक जणांनी समत्याने बिनविरोध ठरवलं आणि कोणी तरी गपचूपच जाऊन फॉर्म भरतंय. तसं तिथं होणार ना. आता 600 उभे राहिल्यात म्हणजे काय काय 600 येतात का निवडून? 21च यायचे ती.
खरंय.
बाकीचे पडणारच आहेत की. कोणाची डिपॉझिट जप्त होणार, कोणाचं काय होणार.
आणि नवीनच असावं ते ना.
आणि असताना नवीन असावं.
हां, सगळे उमेदवार नवीनच असावते ना. आणि बापूनीच कारखाना चालवा. एवढ्या पैशात दोन कारखाना उभारतात, एवढं कर्ज कशासाठी झालं या नो कारखाना एवढं कर्ज कशासाठी होणार? होय दादा, हां, एवढ्या पैशात तर कर्जाच्या दोन कारखाना उभारतात, होय सरपंच.
नाही, आहे की बरोबर आहे की. तसं बघितलं तर बापूने आमच्या गावाचं तसं चांगलं बी केलं या.
कशासाठी एवढं? कर्जाचं तुम्ही काय केलं म्हणजे?
सभासद होत नसताना बापूनीच करून घेतले हे गाव सभासद.
बापूनीच केलं या, बापूच असा.
नाही तर काय काय इथं आल्यावर म्हणली ही कमनशिबी गाव आहे.
हा, शेतकऱ्याच्या हितात ना बापूच एक नंबर ना.
म्हणल्यात, पण बापू असल्यावर कारखाना काढत्याला.
ते दादा आणि बापू एक हो अगर न हो, पण शेतकऱ्याच्या हितातून सभासदाच्या जर म्हणलं, प्रपंच चालवायचं जर कष्टात न म्हणलं तर बापूच असा होता असं म्हणणं आहे आमचं. तिथं कोणी काय असं म्हणतं, दादा नसावतं आणि विरोधक बी नसावतं असं मला वाटतं.
आता हे ज्यांनी आता समजा निवडणूक झाली तर त्याचा बोजा कारखान्यावरती आणि पर्यायाने सभासदांवरतीच पडणार आहे. मग ती कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी का निवडणूक लागावी?
नाही नाही, निवडणूक व्हावीच की. निवडणूक न व्हावी असं कसं? मग त्यांना विरोधक म्हणजे थोडा पाहिजेच ना, म्हणजे पुढची काम कार्य चांगलं होतं ना. निवडणूक म्हणजे जर नाही झाली तर मग इथे एक हाती कारभार झाल्यासारखा होतो ना.
म्हणजे लोकशाही प्रक्रिया अबाधित राहिली पाहिजे, त्यासाठी निवडणूक झाली पाहिजे.
हा, निवडणूक ही झालीच पाहिजे हो.
बर.
जरी सरकारचा म्हणजे जे बोजा कारखान्यावर सभासदावर पडला तरी ते पण त्याचं निवारण चांगले लोक यावं, ती बापूच्या वतीने लोक यावं, ते तेच त्यांनी घ्यावं. ते कार्यकारी संचालक चांगलंच असावं होतं.
काय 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 झालं?
एका कामगाराच्या जागेला 5 कामगार केलेत.
कामगारांची संख्या वाढली.
कामगाराची संख्या वाढली, ती काय फुकट आहे का? पेमेंट त्यांना आहेच ना. मग ते कोणाच्या बोकांडी? सभासदांच्या.
हे सगळं दुरुस्त व्हायला पृथ्वीराज पाहिजे असं तुमचं मत आहे?
काय झालंय, दहशत पाहिजे व कोणाच तरी.
तेच पाहिजे, जाचकच पाहिजे.
हां
बापूंची दहशत आहे. स्वतः मी तेव्हा ते पलीकडला माणूस उसाव गाडी आणत होतो.
ना, कारभार चांगला आहे,
18-19 वर्ष उसाव गाडी आणली.
कारभार चांगला आहे.
बापू ज्यावेळेस चेअरमन होतं त्यावेळेस खाल्ल्या ट्रॅक्टरच्या काठ्यावर येऊन गाडी उभा करून शाल पांघरून येत होतं. तसं दहशतच राहिलं नाही. कामगार सह्या करते आणि बोंबलत बाहेर फिरते ती.
कारखान्यानजीक चौथ बाहेर जातोय म्हणजे ना नाही, कारखान्या शेजारचा ऊस जर बाहेर जात असला तर
काय तिथं पगार कुठला द्यायचा पगार? त्याच्यामुळं डब गायला आला कारखाना खरा.
हां
आणि डायरेक्टर डायरेक्टर चेअरमन चेअरमन ह्यांचाच ऊस दुसरीकडं.
त्यांनी अगोदर कारखान्याच्या अगोदर महिना 2 महिने मिटिंग घेतली पाहिजे.
कसा कारखाना चालणार?
आपल्या एरियातला ऊस आपल्याच कारखान्याला घाला, ही स्वतःच्या म्हणजे त्यांनी डायरेक्टर बोर्डाने फिरलं पाहिजे ना 20-25 गावात. होय दादा.
हे स्वतःचाच ऊस जातोय बोंबलाय दुसऱ्या
हां
त्याच्यासाठी ऊस वाहतूक, ऊसतोड कामगार जास्त पाहिजेत.
कारखान्याला, आणि कसं कसं काय?
हां,
ऊसतोड कामगाराची संख्या वाढली पाहिजे.
अहो बापू आल्यावर समजा होतंय बरोबर.
ना ना, कर्जबाजारी झाला ना,
बापू असलं का नाही 100% होणार.
बापू असलं
कसं बी निवारण करतेली 4-2 वर्षात कारखाना
कुठल्या कामगाराची अशी बाहेर सही करून जायची ताकदच नाही.
योग्य निवारण करतेली ते.
हा, त्याला दहशतच नाही. चेअरमनला बहिणाच कोण बमला ना, कशाचं काय डायरेक्टर आपली जाते ती चहा पिऊन सह्या करून आपले याच्यात बोंबलत माघारीन. कशाचं काय खरं आहे तेव्हा? कारखान्याचं वाटोळं झालं सारण, काय राहिलंय चांगलं?
खरं तुम्ही जसं म्हणता की ह्या गावाला सभासद करून घेतलं आणि त्याच्यातून ह्याच्यानंतर गावाचा विकास कसा झाला सर?
हो, बापूंनी
म्हणजे तुम्ही बघताय हे सगळ्या पिढ्यात
त्याच्यानंतर हा विकास कष्टाने झालाय ना.
कशाचा कष्टाने विकास झालाय, कष्टानेच झालाय.
हा, बँकांचं कर्ज काढलं, काय केलं.
बँकाचे कर्ज,
शेतकऱ्यांनी कष्ट केल्याशिवाय विकास झाला नाही, परंतु तुमच्या विकासामध्ये कारखान्याचा वाटा किती राहिला?
कारखान्याचा काय वाटा राहिलाय आता विकासात?
जर ऊस गाळप झाला, ऊसाचं उत्पादन तुमच्याकडे वाढलं जास्त.
पण नाही, कारखान्याकडून काय आम्हाला मदत मिळेल?
ऊसाचं वाढलं. पण आजकाल असं झालंय, माणसाला बी वाटतंय कारखाना चालू झाला की माझा ऊस अगोदर गेला पाहिजे, माणसांनी बी दम काढला पाहिजे.
शेजारी कारखाना चालल्यामुळे पैशाची सुरुवात होती. सुरुवातीलाच तोडीवाले विचारतात किती एकरी देता,
हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आता ऊस तोडीसाठी सुद्धा पैसे घेतात आणि मजूर
घेते ती.
सुरुवातीला विचारतात ना, 5,000 देता का 10,000 देता एकरी
किती पैसे तोडायला?
कोंबड्या, ही सुरुवातच होती ना.
तसं बापूंच्या काळात होणारच नाही.
तसं नव्हतं ना त्यांच्या काळात.
आणि त्यांच्या काळात नव्हतं, पण आता सुद्धा झालं तर होणारच नाही तसं.
कोणाचा ऊस कोणाच्या नावावर जातोय ना, माझा तुमच्या नावावर, तुमचा माझ्या नावावर, त्याच्यामुळे वाद होतोय गरजे. ह्याच्याबद्दल पाहिजे ना, आज सर्वच झाला पाहिजे ना. एकरचा किती, 15चा खोडवा किती. आमच्या दोघांच्या काळात वरली 2 तुकडे तोड नका, 5 तुकडे तोडायचं.
तुम्हाला या गोष्टीहून लक्षात येत असेल की गावागावातल्या शेतकऱ्यांचं कारखान्याच्या या सगळ्या परिस्थितीवरती काय मत आहे. म्हणजे वेगळं सांगायला नको, ही भाषा जी आहे ती आपुलकीची भाषा आहे, पण ती वेगळ्या प्रकारची आणि स्पष्ट वक्तेपणाची भाषा आहे आणि त्यामुळं ते जे सांगतायत ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जुनी पिढी असते आणि ती जी सांगते ते फार महत्त्वाचं असतं. निंबोडी गावातल्या शेतकऱ्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेतोय. एक सगळ्यात शेवटचं की मोठ्या प्रमाणावरती अर्ज भरणं म्हणजे कारखान्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी हे सगळेजण उत्साहित असं वाटतंय का?
सरून घेऊ.
हो, आहेत की उत्साहित सर्वजण उत्साहित आहेत.
सरपंच आलं,
आणि बापू असलं तर कारखाना निघल बाहेर, 100% निघल. पण बाकीचं कोणी आल्यावर नाही निघणार, उलटा एखाद्या वेळेस एकाव सुद्धा लागेल कारखाना.
वाढीव दाखव त्याला,
काय उपयोग नाही त्याचा.
हे एक वेगळंच हे. नमस्ते, काय वाटतंय साधारणपणे आता हे जे चित्र आहे, विरोधक आणि सत्ताधारी एकत्र येत आहेत आणि पहिल्यांदाच असं चित्र बघायला पाहायला मिळते, तर हे कारखान्याच्या आर्थिक अडचणीतून बाहेर आणण्यासाठी हे चांगलं चित्र आहे की कसं आहे?
माझ्या मते चांगलं आहे. बापूकडे जर कारखाना असेल तर कर्जातून बाहेर निघेल,
कसा तरी मुक्त होईल
असं मला वाटतं.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की छत्रपती कारखाना इथं होता, तुम्हाला तुमच्या कष्टातनं तुम्ही पाणी आणलं, ही शेतली शेती फुलवली आणि त्याला कारखान्याचा हातभार लागला. हा जर कारखाना बंद पडला तर काय चित्र होईल असं तुम्हाला वाटतं?
खराबी होईल ना शेतकऱ्यांची.
परिस्थिती निर्माण होईल.
आपल्या
काय होईल?
काय तो ऊस नाही गेला मग मागं लागला ना बाकीचे कारखान्यांच्या. बाबा हे आपला कसा हक्काचा कारखाना आहे, त्यामुळे बाकीच्या पाठीमाग खाजगी कारखान्याच्या पाठीमागं लागलं की बाबा आमचा ऊस न्या.
कारखान्याची निवडणूक बिनविरोध होईल का निवडणूक होईल असं वाटतं?
तसं आज काय सांगता येत नाही, पण हळूहळू चित्र स्पष्ट होईल.
मोठ्या प्रमाणावरती अर्ज भरले आहेत उमेदवारांनी.
हो, भरले, 600 लोकांनी अर्ज भरले.
तर शक्यता कमी बिनविरोध व्हायची, पण एकतर्फी निवडणूक होईल एवढं निश्चित.
निवडणूक व्हावी ही संचालक बॉडी नसावी.
पहिल्या टप्प्यातलं हे चित्र आहे. अजून निवडणूक ज्या पुढच्या टप्प्यावर जाईल, ज्यावेळी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत संपेल आणि शेवटचं चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर निंबोडी गावातलं काय चित्र असेल हेही आपण जाणून घेणार आहोत. परंतु निंबोडी गावातलं हे चित्र स्पष्ट करणार आहे की नेमकी निवडणूक कुठे चाललेली आहे.